नमस्कार पुणेकरांनो, मी निवृत्त सेनानी कर्नल सुरेश पाटील या लोकसभेच्या निवडणुकीसाठी सैनिक समाज पार्टीतर्फे उभा ठाकलेला आहे आणि पुण्याच्या ज्या समस्या आहेत त्याच्यावरती आम्हाला खऱ्या अर्थाने काम करायचं आहे. आज वाहतुकीचा कसा बोजवारा उडाला तर आपण बघतोय, पिण्याला पाणी नाही आहे. आपल्या पुणे शहराला काही रोडमॅप नावाचा काही आहे का? बघा, आपल्या घरी लहान मूल जेव्हा जन्मतं त्यावेळेला आपण त्याचं प्लॅनिंग करतो की बाबा 6 वर्षांतर शाळेत, त्याच्यानंतर 11वीला कधी जाणार, मुलगी असली तर तिचं लग्न कधी करणार, आपण हे सगळं प्लॅनिंग करतो, त्याला रोडमॅप म्हणतात. आपल्या पुणे शहराला रोडमॅप आहे का? आता बघा, तुम्ही 5,000 कोटी आमच्या करदात्यांचे पैसे खर्च करून BRT केली. आता BRT केली आणि आता 5 वर्षांतर ते BRTचे जे बस थांबे आहेत, ज्या एकेका बस थांब्याची म्हणजे त्याच्यात खर्च 90-90 लाखाचा झालाय, ते तुम्ही तोडताय आणि तिथं तुम्ही मोठेच्या मोठे खांब टाकताय. आणि त्याच्यामुळं काय होतंय माहिती आहे का, ॲज it is म्हणजे गोरगरिबाची 1000 घरं होतील एवढं त्याच्यात सिमेंट आणि स्टील जात आहे. आणि याच्यापूर्वी काय झालेलं आहे, मुंबई, कोचीन, जयपूर इथल्या मेट्रो फेल झाल्यामुळं यांनी काय केलं आहे, मेट्रोच्या दोन्ही बाजूला 50 मीटर 4 FSI दिलाय. म्हणजे जिथं एक छोटासा बंगला असेल तिथं आता 4 मजली 8 मजली बिल्डिंग येणार आणि जिथे एक कार आणि 2-4 स्कूटर असतील तिथं आता एक 50 कार आणि 200 स्कूटर येणार. म्हणजे त्याच्यामुळं वाहतुकीचा बोज बराच उडालेला. आता ही मंडळी काही वरती जाणार आहे का? म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की हे मेट्रोसाठी खाद्य त्यांना मिळणं गरजेचं आहे, पण ते मिळणार नाही, कारण ज्याच्याकडे ही वाहनं येतील ते रस्त्यावरच राहतील. आणि रस्त्याची सुद्धा तुम्ही रुंदी कमी केलेली आहे, कारण रस्त्याच्या मधोमध इतके मोठे मोठे तुम्ही पिलर्स टाकले आहेत आणि त्याच्यामुळे अर्धा रस्ता त्याच्यातच जातो. आणि दोन्ही बाजूला ज्या पण आमच्या पादचारी मार्ग आहेत त्याच्यावरती पार्किंग आहे, अतिक्रमण आहे, त्याच्यामुळे माणसाला चालताच येत नाही. आणि आता फोरकास्ट असं आहे, पुढच्या 2 वर्षात पुण्याची लोकसंख्या 90 लाखाच्या आसपास जाणार आहे. अहो, तुम्हाला चालता येणार नाही. हे सगळं प्लॅनिंग होणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे पाण्याचा पण प्रश्न आहे. आज प्यायला पाणी नाही पुणे शहराला. आता एका उमेदवाराला परवा विचारलं होतं, अरे पाण्याचा तुम्ही प्रश्न कसा सोडवणार? तो म्हणतो आम्ही खडकवासल्याचा धरणाचा तो काही बोलला नाही, तो काय म्हणतो की आम्ही कात्रजला धरण बांधू. अरे कात्रजला धरण कधी बांधणार, त्या पाणी कधी येणार? आज आपल्या उराशी 4 धरणं आहेत, ती धरणं स्वच्छ करून पाणी लोकांना देता येईल. आणि आम्ही गेले 15 वर्ष भूतपूर्व सैनिक सगळे मिळून धरणातली माती काढतोय. आज 25 लाख ट्रकलोड आम्ही माती काढली आणि जेव्हा आपण एक ट्रक माती बाहेर काढतो तेव्हा एक टँकर इतकं पाणी साठतं तिथं. तुम्ही गुणाकार करा, 25 लाख गुणिले 10,000 किती किती पाणी पुण्याला गेले 3-4 महिने जे आपण पाणी पितोय हे आमच्या भूतपूर्व सैनिकांच्या मेहनतीमुळे आमचा तिथं घाम सांडला आहे. मला तर दोनदा हाताला JCB लागला होता, माझे कदाचित 2 रक्ताचे थेंब सुद्धा तिथं पुणेकरांसाठी थांबलेत. म्हणजे आम्ही करून दाखवलेलं आहे, आधी करून दाखवलेलं आहे आणि आम्ही मग बोलतोय. पण बाकीचे ही मंडळी आहेत ते नुसते बोलतायत, पण आम्ही सैनिक आहोत, आम्ही निस्वार्थ बुद्धीने समाजसेवा करायला तत्पर आहोत. म्हणून आपण एकदा म्हणूया छत्रपती शिवाजी महाराज की की की. चल, बऱ्याचशा संघटनेचा पाठिंबा मिळालाय आम्हाला.
त्यांना बहुमताने विजय आम्ही करणार आहोत. आमचं सर्व संघटन कामाला लागले आहे.
कर्नल सुरेश पाटील आगे बढ़ो, कर्नल सुरेश पाटील आगे बढ़ो, कर्नल सुरेश
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
वंदना पाटील.
अरे वा, सगळे पाटीलच एकत्र झाले का काय?